वास्तविक जीवनामध्ये प्रत्येकाला असं वाटतंय की मला कोणी समजून घेतलं नाही. समजून घेतलं नाही हा प्रत्येकाचा शब्द आम्ही नेहमी ऐकतो, परंतु हा शब्द ऐकत असताना किंवा बोलत असताना ऐकणं महत्त्वाचं नाही, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये किती जणांना समजून घेतो, किती जणांशी व्यवस्थितरित्या बोलतो, आपलं त्यांच्याशी कशा प्रकारचा संवाद होतो किंवा त्यांना आपण किती प्रमाणात समजून घेतलं, त्यांच्या सुखदुःखामध्ये, त्यांच्या कार्यामध्ये, त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण त्यांना किती प्रमाणामध्ये समजून घेतलं याचा पण विचार करायला पाहिजे. जेव्हा आपण कोणाला समजून घेतो किंवा एखाद्याबद्दल चांगल्या पद्धतीनं बोलतो तेव्हा तो देखील आपल्या लाईफमध्ये आपल्याशी चांगलं बोलत असतो. म्हणून नेहमी लक्षात असलं पाहिजे की आम्ही जितकं देतो तितकंच आम्हाला तेवढ्या प्रमाणात मिळत असतं, पण ते आपल्या मर्म पद्धतीनं, विचार पद्धतीनं, कार्य पद्धतीनं, एक चक्षु पद्धतीनं आपला विचार असायला पाहिजे की आपण दुसऱ्याशी कसं वागतो, त्याच्याशी कसं सहकार्य करतो आणि दुसऱ्याला पण आपण कसं समजून घेतो. हे आपण त्याला कधी कळतं जेव्हा त्याच्या ठिकाणी आपण आपल्या स्वतःला ठेवतो आणि ठेवून बघा, नक्कीच आपल्याला ते समजून जाईल.